श्री गणेशाय नमः. Shree Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुझ्या पुढे येणे आणि त्यातील आशीर्वादांसाठी तुझी निवड करणे हे प्रत्यक्ष स्वर्गातून घडत आहे. कारण मी तुझा देव, तुझा भगवंत आज थेट स्वर्गातून माऊली रूपात तुला हा संदेश प्रदान करत आहे की तुझ्यावर आनंदाचा वर्षाव, आर्थिक संपन्नतेचा वर्षाव, भरभराटीचा वर्षाव करण्यासाठी आज मी इथे उपस्थित आहे. तुम्ही तुमच्या शक्यतांना वाढवणारे आशीर्वाद प्राप्त करत आहात. आता कुणीही तुम्हाला हरवू शकत नाही, तुमच्या शक्यतांना विफल करू शकत नाही आणि तुमच्या काही कार्यांना अर्धवट ठेवू शकत नाही, कारण ते माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होणार आहे. जेव्हा तुमच्या शक्यता मी वाढवतो तेव्हा आशीर्वाद येऊ लागतात. तुमच्या कमतरता तुमच्या सुखात परिवर्तित केलेल्या जातात आणि तुम्ही आनंदाच्या बातमीसाठी तयार केले जाता. जसजसा वेळ जात आहे तसतसे तुम्ही ते सर्व काही आकर्षित करत आहात ज्यासाठी तुम्ही देवाची आजपर्यंत प्रार्थना केली आहे. आजपासून तुमच्या घरात स्थिर लक्ष्मी निवास करणार आहे. तुम्ही याचा अनुभव करणार आहात. मला माहीत आहे, हे ऐकत असताना तुमच्या मनातील कोपऱ्यात कुठेतरी आनंद होत आहे. तो आनंद तुमच्या मुखात स्मित हास्याच्या रूपात मला दिसत आहे. होय, ते सर्व काही सत्य आहे आणि तुम्ही तुमच्या परिश्रमाने, कष्टाने जे काही मिळवले आहे ते स्थिर होणार आहे. ते तुमच्याकडेच राहणार आहे. त्यावर कुणीही दावा करू शकत नाही किंवा तुम्हाला संकटात टाकू शकत नाही. भक्तांनो, माझा हा संदेश तुमच्यासाठीच आहे. तुम्ही जेव्हा विश्वासाने हे ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले असेल. आजचा हा चमत्कारिक, दैवी आणि आध्यात्मिक संदेश तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा, तुम्हाला उंचावणारा आणि तुम्हाला परमेश्वराची भेट घडवून देणारा आहे. जर तुम्ही परमेश्वराची भेट घेऊ इच्छित असाल, देवाशी सुसंवाद करू इच्छित असाल तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आहेत. तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम व्हावे यासाठी या संदेशाची योजना मी तुमच्यापर्यंत पाठवली आहे. हा चमत्कारिक संदेश देवाकडून, स्वर्गातून थेट तुमच्यापर्यंत पाठवण्यात आला आहे.
कधीकधी काही गोष्टी हलवण्यासाठी देव तुम्हाला मदत करतो, देव तुम्हाला स्थिर करतो आणि तुमच्याकडून काही कार्य करवून घेतो. आयुष्यात बदल, परिवर्तन हे नक्कीच होतात, पण कधी काही बदल तुम्ही सहन करता तर काही बदल हे तुमच्या शक्यतांच्या पलीकडे जातात. पण देव तुमच्या जीवनाला स्थिर करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करून तुम्हाला सकारात्मकतेने भरतो आणि जे काही बदल पाठवतो ते तुमच्या जीवनाला स्थिर आनंद प्रदान करणारे असतात. होय, लवकरच तुमच्या जीवनात तुम्ही आर्थिक संपन्नता आकर्षित करणार आहात. अजिबात घाबरू नका आणि तुमच्या कार्यात काही बदल होईल का याबद्दल चिंता व्यक्त करू नका, कारण ते सर्व काही तुम्ही जे काही करत आहात त्यातूनच मिळणार आहे. तुम्ही पूर्वी खूप कार्य केले आहे, त्या कार्यातील मोबदला म्हणून देव तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात काही चमत्कारिक गोष्टी भेटवस्तू म्हणून प्रदान करत आहेत. त्या भेटवस्तूंसाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर आत्ताच होय म्हणा. आशीर्वाद स्वीकार करण्यासाठी तुम्हाला त्या कार्यांसाठी काहीही अधिक करावे लागणार नाही. फक्त देवाची प्रार्थना करा आणि हात जोडून प्रार्थना करा, कारण प्रार्थना देव स्वीकार करतात आणि स्वीकार केल्यानंतर त्यामार्फत तुम्हाला मिळणारे आशीर्वाद हे तुमच्या शक्यता वाढवतात, तुमच्या गरजांना पूर्ण करणारे असतात. देव तुम्हाला कधीही एकटं पडू देत नाही किंवा तुम्हाला अशा काटेकोरपणे पाहत नाही जिथे तुमच्याशी, तुमच्या सुसंवादांना, तुमच्या नात्यांना, तुमच्या कार्यांना तुमच्यापासून वेगळे केले जाते. असे कधी देव घडू देत नाही, कारण तुमचे नाते हे तुमच्यासाठीच आहे. त्यातील प्रेम, गोडवा, आपुलकी आणि सुसंवाद हे तुमच्यासाठीच आहेत. कोणी तुमचं कितीही वाईट करू इच्छित असेल तरीही देव तुमचं रक्षण करतो, संरक्षण करतो आणि तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वादित करतो. काय नफा आहे, काय तोटा आहे हे देवाकडे मोजू नका, देवाकडे पाहू नका. नामस्मरण करत असताना किती वेळ लागला, किती काय असे झाले ते तुमच्या अपेक्षित नाही, तर तुम्ही फक्त इच्छेने, श्रद्धेने, भक्तीने नामस्मरण करा. तुम्ही काही परिवर्तन पाहाल जे तुमच्यासाठी योग्य आहे, कारण ते देवाकडून येत आहे. माणसांना सवयी असतात, त्या सवयी कधी सुटतात तर कधी सुटतही नाहीत. कोणाचे स्वभाव बदलतात तर कदाचित बदलतही नाहीत. पण देव म्हणतात, तुला जर स्थिर आशीर्वाद, सुख, संपन्नता हवी आहे तर तुझ्यात काही परिवर्तन करावे लागेल. जे कोणी तुझ्यात अपेक्षित ठेवतं ते तुला दाखवून द्यायचं आहे.
कधीकधी तुझेच लोक तुला काही अपेक्षा दाखवतात, तुला काही सांगतात, पण ते तू मान्य करत नाहीस. पण ते जर मान्य केलंस तर खरोखर तुझ्यात जे काही परिवर्तन होईल ते खूप काही मोठ्या प्रमाणात होईल. तुला ती दिशा दाखवल्या जात आहे. कधी मी तुझ्या नात्याच्या माध्यमातून तर कधी कुणाच्या संवादाच्या मार्फत तुला काहीतरी देत असतो, तर कधी या संदेशाच्या माध्यमातून तुला काहीतरी मौल्यवान देत असतो. ते जर तू मनपूर्वक स्वीकारलेस तर तुला सकारात्मक जीवन, सकारात्मक परिवर्तन, तुला बदल मिळणार आहेत. काही गोष्टींबद्दल तुझे नकारात्मक विचार आहेत ते काढून टाक, कारण आता आनंद तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. घाबरणे सोडा आणि भयापासून दूर राहा, कारण देव तुमच्यातून भय दूर करत आहे, काळजी दूर करत आहे. तुम्ही केलेले मेहनत, तुम्ही केलेले कर्म व्यर्थ नाही, विफल नाही. तर आता तुम्ही ते सर्व काही जोमाने करावे, कारण त्यात मोठ्या यशाची हमी देणारे देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन थांबले आहेत. देवाचे आशीर्वाद चिरकाल तुमच्या आशीर्वादांना वाढवणारे आहेत, तुमच्या चिंतेला नष्ट करणारे आहेत आणि तुमच्या सर्व काही त्रासाला संपवणारे आहे. तुमच्या विचारात तुम्ही काही बदल करा, तुमचे नशीबही बदलेल. नशिबात, मनस्थितीत काही परिवर्तन केल्यास तुम्ही सकारात्मक परिस्थितीत ते बदल पाहू शकता. होय, कारण मला तुझी काळजी आहे. मी तुला माझ्या जवळ घेतले आहे. बाळा, तू माझ्यापासून दूर नाही किंवा माझ्यापासून वेगळा नाही. तू जर मनोमन नामस्मरण करशील तर माझी आठवण प्रत्येक क्षणाला तुला राहील. प्रत्येक कार्यात माझी मदत तुला ओळखू येईल. ती तुला थेट स्वर्गातून प्राप्त होत आहे. ज्या यशासाठी तुम्ही इतके दिवस झाले प्रयत्न करत आहात, मग आता तयार व्हा. काही मरगळलेल्या गोष्टी ज्या निराशेने भरलेल्या आहेत त्या तुमच्यापासून दूर केल्या जात आहे. तुमच्या पायांना नवीन शक्ती देण्यात येत आहे. तुमच्या मनाला नवीन उमेद देण्यात येत आहे. तुम्ही आजपर्यंत काही गोष्टींपासून दूर होता, काही विचारांमध्ये तुमच्या मनात नकारात्मकता होती. आता त्याच जागी तुम्हाला सकारात्मक विचार येऊ लागतील. निसर्गाने तुम्हाला जे काही दिलेले आहे ते स्वीकार करा, आनंदी व्हा. त्यात तुमची मुले बाळे आणि तुमचे नाते हे सर्व काही निसर्गाकडून, देवाकडून तुम्हाला प्राप्त आहे. ते सर्व काही शरीर जे तुमच्या आधी व्याधींनी तुम्हाला असे वाटते की मला नकोसे जीवन झालेले आहे, पण आता मात्र शांत राहा, कारण देव तुमच्या जीवनात काही परिवर्तन घडवत आहे. तुमच्या जीवनात काहीतरी गोष्टी बदल होत आहेत, त्या तुम्ही स्वीकार कराव्या, आनंदी असाव्या, कारण हे सर्व काही तुम्हालाच देण्यात येणार आहे.
दैवी आशीर्वाद, चमत्कार तुमच्याकडून हिसकावून घेण्यात येणार नाहीत, कारण ते तुमच्यासाठी असेल, ते तुम्ही मिळवलेले असेल. जो कोणी देवावर विश्वास ठेवतो त्याच्याच दिशेने ते येत असतात, प्रवाहित होत असतात. म्हणून तुझी निवड करण्यात आलेली आहे आणि तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणूनच ते तुलाच मिळणार आहे. तुझ्या आयुष्यात मोठे बदल, मोठा चमत्कार घडणार आहे. त्या चमत्कारांना अपेक्षित तुला जर सर्व काही हवे आहे तर आत्ताच होय देवा, मला ते स्वीकार आहे असे टाईप कर. इतरांवर अवलंबून राहू नकोस, तर आपल्या प्रत्येक कार्यात तू यश पाहण्यासाठी प्रयत्न कर. तुझी हार होणार नाही, कारण पदोपदी पावलोपावली तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्यासोबत आहे. तुम्ही जे काही कर्म करता त्यात तुम्हाला यशाने भरणारे आशीर्वाद देव पाठवत आहे, चिंतामुक्त करत आहे. म्हणून चिंतामुक्त झाल्यामुळे तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. तुमच्या वेदनेला देवाने पाहिले आहे, तुमच्या दुःखाला देवाने पाहिले आहे. आता ते सर्व काही तुमच्यापासून दूर जात आहे. मग तयार व्हा आनंदासाठी, जिवंतपणासाठी, कारण हे सर्व काही तुम्हालाच मिळणार आहे. तुमच्या हृदयातून निघणारी प्रत्येक इच्छा देव पूर्ण करू शकतो. फक्त देवावर विश्वास ठेवा, वेळ द्या. फक्त पैशाला महत्त्व जीवनात देऊ नका, तर सर्वच गोष्टींना द्या. कारण जेव्हा एखादी व्यक्ती तुमची मदत करते तेव्हा ती मदत आणि ती व्यक्ती तुमच्यासाठी परमेश्वराची एक भेट असू शकते. जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करून फक्त पैशाकडे लक्ष पुरवले तर तुमच्या जीवनातून ती व्यक्तीही जाईल आणि ती मदतही जाईल. जर तुम्ही प्रत्येक वेळेस पैशाला फक्त महत्त्वाचे स्थान दिले आणि व्यक्तींना किंवा नात्यांना महत्त्वाचे स्थान दिले नाही तर हळूहळू करून तुमच्या आयुष्यातून ते सर्व काही निघून जाईल. म्हणून शांत राहा. देव जे तुमच्या दिशेने पाठवतो ते तुमच्यासाठी सर्वोच्च आहे हे लक्षात ठेवा. म्हणूनच येणारी मदत ही तुमच्यासाठी पैशापेक्षाही मौल्यवान असू शकते, कारण एखादे कार्य पैशाने होत नाही तर एखाद्याच्या मदतीने होते. तेव्हा लक्षात ठेवा की दैवी आशीर्वाद, दैवी चमत्कार हे तुमचे जीवन संपूर्ण बदलू शकते. तुमच्या जीवनात ते सर्व काही देऊ शकते जे तुम्हाला हवे आहे. काही संधींमुळे तुम्ही ते प्राप्त करू शकता, शक्यता वाढवू शकता. राहिला आर्थिक समस्येचा प्रश्न, तर आर्थिक समस्या या तुमच्या कर्माने नष्ट होतील, कारण कर्म केल्याने तुम्ही आर्थिक संपन्नता प्राप्त करू लागता. पण ते मार्ग कुठून येतात? ते थेट स्वर्गातून, देवाकडून आशीर्वादाच्या रूपात तुमच्या दिशेने पाठवले जातात. तुम्ही जर ते योग्य वेळेवर स्वीकारले तर तुमच्यापासून ते वेगळे करू शकत नाही. म्हणूनच तुम्हाला आर्थिक संपन्नतेपासून कोणीही वेगळं करू शकत नाही. म्हणून तुम्ही सर्व काही सुख प्राप्त करणार आहात. उद्याचा दिवस, आजचा दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण तुमचे एक महत्त्वाचे कार्य याच दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे. हे 48 तास तुमच्यासाठी, तुमच्या मौल्यवान संधींसाठी आवश्यक आहे. तुम्हाला कीर्ती, मान, सन्मान हवा आहे. तुम्ही केलेल्या कर्मातूनच तुम्हाला ते देण्यात येणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत. देव म्हणतात, कधीही आपल्या मुखाने कुणाचा अपमान करू नका, कुणाला नाराज करू नका आणि कुणाला कमी लेखू नका, कारण कधी कोणी पुढे जाईल सांगता येत नाही. प्रत्येकाचे कर्म वेगवेगळे आहेत. प्रत्येकाच्या कर्मानुसार त्याला भाग मिळतो. तेव्हा पुढे जात असताना कुणाचा आदर करा आणि कुणी जर तुम्हाला खाली लेखून पाहत असेल किंवा तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तिथून पुढे जा, कारण पुढच्या पावलावर तुमच्यासाठी काही चांगली लोकं वाट पाहत असतील, कारण ते दैवी आशीर्वाद असतील. तुम्ही नाराज राहू नका, एकांतात राहू नका, तर आपले कर्म करत पुढे जा. तुम्हाला आनंद नक्कीच मिळणार आहे. मोठी संधी तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. ती स्वीकार करत पुढे पाऊल टाका आणि तुम्ही यशाने भरल्या जाल यावर विश्वास ठेवा. काही लोक नकारात्मकता पसरवतात, पण त्या नकारात्मकतेकडे वळू नका. त्याकडे दुर्लक्ष करा आणि पुढचे पाऊल उचला. नवीन विचार करा आणि सकारात्मक विचार ठेवा. त्याच दिशेने पाऊल टाका, तुम्ही यश प्राप्त कराल. बाहेरची व्यक्ती तुम्हाला काय सांगत आहे यावर जास्त विश्वास ठेवणाऱ्यांना कधीही घरात अपमानाचा सामना करावा लागतो. म्हणूनच आपल्या घरातल्यांवर विश्वास ठेवा. जे आपले आहेत त्यांना पहिले प्राधान्य द्या. त्यांचे ऐकून घ्या. ते काय म्हणत आहेत, काय समजावण्याचा प्रयत्न करत आहेत ते समजून घ्या आणि मगच पुढे पाऊल टाका. जेव्हा तुम्ही स्वतःच्या घरावर, स्वतःवर आणि स्वतःच्या नात्यावर विश्वास ठेवायला शिकाल तेव्हा तुमच्यासाठी काहीही अशक्य उरणार नाही. देव तुम्हाला आशीर्वादाने भरतो, चमत्काराने भरतो. तुमचे हृदय वेगळे ठेवा, कारण देव त्यात प्रवेश करू पाहतो. देव तुम्हाला ते सकारात्मक विचार देतो आणि तुमच्या सर्व काही समस्यांना तुमच्यापासून वेगळ्या करतो. तुमच्या आरोग्याची समस्या आता लवकरच तुमच्यापासून वेगळी होणार आहे, कारण तुम्ही ते धीर संयम दाखवले आहे. देवावर विश्वास ठेवल्यास होय, मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे एक महत्त्वाची संधी आहे. देव तुमच्याशी बोलू इच्छितात म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुझी हार होणार नाही, तर तूच जिंकणार आहेस. तूच ते परिश्रम केले आहेस, मग सर्व काही फळ तुझंच आहे, ते तुलाच मिळालं पाहिजे. म्हणून हे आशीर्वाद तुलाच द्यायला आलो आहे. स्थिर हो, आनंदी हो, तुझी रक्षा होत आहे.
तू त्या सर्व संकटातून बाहेर पडत आहे, कारण मार्ग दाखवणारा तुझा मोठा भगवंत तुझ्या समोर आहे. सर्व काही स्वीकार कर, कारण यात काहीही गैर नाही, कारण हे सर्व येणारं हे तुझ्यासाठी आहे. तू एक चांगला माणूस बनावा, तू एक चांगला भक्त बनावा म्हणून मी हे आशीर्वाद तुला प्रदान करतो. तुझ्या जीवनातून काही गोष्टी वेगळ्या करतो, कारण त्या तुझ्यासाठी नाहीच. दे लोक तुमचा अपमान करू पाहतात किंवा तुम्हाला खाली पाहतात, ते निरंतर तुमच्या आजूबाजूलाच असतात, पण त्यांना प्रतिसाद देणे किंवा न देणे हे तुमच्या हाती आहे. तुम्ही जर भरभराट आनंद प्राप्त करू इच्छित आहात तर आपल्या प्रयत्नांकडे लक्ष द्या. प्रयत्न करत राहा, कारण त्यात तुम्हाला आनंद मिळणार आहे. देव सर्व काही तुमच्या गरजा भागवतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आरोग्याचे आशीर्वाद प्रदान करतो, तुमची काळजी दूर करतो आणि तुम्हाला उंचावतो. तुमच्या नशिबात ते सर्व काही प्रदान करतो, कारण तुम्ही नशीबवान ठरत आहात. तुम्ही जे काही मागितले आहे ते तुम्हाला दिल्या जात आहे. काही वेळ गेली, पण आता असे समजू नका की वेळ निघून गेली आहे. फक्त काही वेळ गेला आहे असे मानू नका की सर्व काही निघून गेले आहे. तुमच्यासाठी पुन्हा संधी येत आहेत. जेव्हा तुम्ही ते स्वीकाराल तेव्हा तुम्ही अतिशय आनंदी व्हाल, कारण पुढील टप्प्यावर तुमच्यासाठी यश आहे, आनंद आहे. काही घडामोडी होत आहेत ज्या तुमच्यासाठी चांगल्या आहेत, तुमच्यासाठी परिवर्तनाच्या आहेत. मग ते स्वीकार करा, आनंदी व्हा. जर तुम्हाला मनशांती आणि स्थिरता हवी आहे तर प्रत्येक क्षणाला तुम्हाला देवावर विश्वास ठेवून आपली पावले उचलावी लागतील. नामस्मरण ही तुमची शक्ती वाढवते, तुम्हाला स्थिरता प्रदान करते आणि नामस्मरणामुळे तुमच्यातील शक्ती, आरोग्य, आनंद वाढी लागते आणि तुमचा विश्वास कायम देवावरती असतो. जर तुम्ही याचे अनुभव घेतले आहे तर आत्ताच होय म्हणा. नामस्मरण आणि देवाचे स्मरण हे केल्याने तुमची आत्मिक शक्ती पवित्र होते, तुमच्यात पवित्र ऊर्जेचा संचार होऊ लागतो आणि तुम्ही पुन्हा प्रत्येक कार्यासाठी उभे राहता. तुमच्या वेदना संपू लागतात, तुमच्या मनातील दुःख, ताण, तणाव कमी होऊ लागतात. जर तुम्ही असे अनुभव नामस्मरणातून केले आहे तर आताच होय म्हणा. देवाचे माझ्यावर प्रेम आहे, देव मला जपतो असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा दैवी संदेश तुमच्यापर्यंत येऊन तुमची सकारात्मकता वाढवतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या इच्छा पूर्ण करतो. स्वामी माऊलीचा जयघोष करायला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाचा आशीर्वाद देवोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. तुमची केलेली सेवा, तुमचे केलेले नामजप स्वामी स्वीकार करोत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth. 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 Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth.
Jai Jai Swami Samarth. Shri Swami Samarth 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 Jai Jai Swami Samarth.
Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shri Swami.